चला बुवा, आता आहे ना नाशिकला जायचं होतं, पण ते बी कॅन्सल झालं. वकिलाचा फोन आला म्हणून बरं झालं, नाही तर ना गाडीत बसल्यावर तिकीट कार्ड जर आला असता तर दोन अडीचशे रुपये भाडं म्हणजे नुकसान झाले असते. घरी काहीतरी कामधंदा पावा मळ्यामध्ये. आणि हा सावकार बी, अरे राम राम.
काय अरे राम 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 राम. अरे काय बाबा, बरेच दिवस झाले माझ्या जोडीदाराची गाठ नाही, तर म्हणलं चाललो तुझ्या तुझ्याकडे.
काहीतरी योगायोग बनायचा. अरे मी स्टँडवरून परत आलो, तारीख होती आज, तेवढ्यात वकिलाचा फोन आला, घुगे साहेब येऊ नका म्हणे, तुमचं काही काम नाही, मी अर्ज दिला म्हणे, कारण मीच अं, कोर्टात नाही आहे म्हणे.
मग हा ना, असं का? हा हा, असं का?
हा
आणि मग बरं झालं, मलाही तसंच वाटलं, म्हणलं जोडीदारांची गाठ घ्यायला गेलं पाहिजे, तर त्याच्यामुळे मी आलो.
हा का,
बरं झालं, आपलं योगायोग चांगले म्हणायचे.
चांगलेच योगायोग आहे, म्हणून तर दोस्ती आपलीवाली इथपर्यंत टिकली ना, पार ढवळे केस होईपर्यंत.
बरं, कसं काय चाललंय अगदी? हा हा, मग आता काय राहिले, दहा गेले आणि चार राहिले, नाही का?
हा मग माझा जीव तुझ्यावर आणि तुझा जीव माझ्यावर.
अगदी बरोबर आहे.
बरं काही ठळक बातम्या, मग काही महत्वाचं बोलायचं आहे का?
आता हा, आता महत्वाचं असं म्हणजे बा, पाऊस पाणी शेतीचं कसं काय चाललंय, असं काय म्हणलंय?
अरे शेतीबद्दल काय आहे, शेती लय टाकाटाकी आपलीवाली.
हा ना, नाही चांगली आहे शेती, चांगली असल्यावर बरं आहे बाबा.
हा शेती सारखं आहे ना, हे नाही आहे.
हा हा,
साधं साधं पीक घ्या, भरपूर पैसे भेटतात ना.
अरे कष्ट केलं पैसे भेटतातच त्याच्यात.
मला सांगा, भाजीपाला गरिबापासून तर पार टाटा बिर्लापर्यंत लागतो ना.
हा लागत.
भाजीपाला ह्या विषयावर आहे ना, आणि भाजीपाल्यावर माझं खूप प्रेम आहे.
हा
आता मला जर यस एखाद्याने विचारलं किंवा एखाद्या पोराला जर विचारलं ना की शेतामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे भाजीपाला होतात, अहो शंभरची यादी तयार करून आपण शंभर कोबू, फुलवर, आमकं तमकं, डांगरं, भोपळे वाटल तेवढे.
हा, मग मिरच्या फिरच्या सगळं सगळंच काही करते.
आणि त्याच्यामुळं काय झालं मित्रा, बऱ्याचशा लोकांनी आहे ना लय गाढवपणा केला शेतीबद्दल, आपल्या काळ्याईबद्दल आहे ना निष्कारण बॉम्बा ठोकू राहिले काही शेतकरी लोक.
हा हा हा
शेती परवडत नाही, शेती परवडत नाही.
हा,
अरे तुझ्या दम आहे का म्हणा, ज्या शेती करायला दम लागतो, दम लागतो म्हणजे डोकं लागतं, दिमाग लागतो.
ते डोकं, हा डोकं लागतं, डोकं महत्वाचं आहे.
आता तू पाहतो चार वर्षापासून मी काय करतो, शेपू, पालक, कोथिंबीर. अरे शेपू, पालक, कोथिंबीर मी तर म्हणतो ना हा बिन भांडवली धंदा आहे राव.
हा, बिन भांडवली, फक्त डोकं चालवायचे.
अरे दीडशे रुपयाचे धन जर घेतले ना, दीडशे रुपये किलो आहे, दीडशे रुपयाचे धन कंप्लीट हजार रुपयाचे होतात.
हा हा, हे होतातच बाबा.
हा अरे बाजार नाही, दोन रुपयाला जुडी जरी गेली ना बाबा तरी ते परवडतं.
धन्याला बाजार काय चालू आहे? हा, परवडते बाबा.
तसं शेपू, पालक, कोथिंबीरीचं सुद्धा आहे.
काय लोकांचं बाबा हे नाही
नाही नाही नाही, आळशी लोकांनी आहे ना मित्रा, आज जे आळशी लोक आहेत ना त्यांनी ना आपल्या काळ्याची बदनामी केली, त्यांच्यात दम नाहीये कष्ट करायचे आणि प्रामाणिकपणे आपला बिझनेस वाढवायचा, तो मी वाढून दाखवलेला आहे.
आज. बरोबर आहे. हा द बरोबर. नाही, तू चांगलं काम केलं शेती लावून.
आता मी पाच वर्ष
मीच म्हणजे चांगलं करीत होता तुझी शेती, कसं काय झालं?
अरे चांगलीच करतो ना मग मी एकदम.
हा ना,
हा
बरोबर, बरं आहे.
आहे की नाही?
नाही, शेती चांगलं करतोय पण अं, नाही नाही, मी काय म्हणतो ऐक ना, मी काय करतो, तू जाण्यापेक्षा ना असं करू, आपण घरी जाऊ, चहा पाणी घेऊ.
हां बरं जाऊ का आता, मला आहे ना ड्रीप चालू करायला जायचं होतं. हां
आता आलास इतक्या इतक्या वर्ष मग.
म्हणजे तुझ्या घरी? अरे मित्रा या बाय आता आहे ना ते ती अपेक्षा सोडून दे रे. तुझ्या घरी चहा तर काय पण मी जेवतो, चहा पितो होतो, पण आता आहे ना बाबा, अरे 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 नको नको.
अरे काय?
आता आता नाही येऊशी वाटत.
अरे बाबा एवढे दिवस येत होता, चांगले राहत होता आणि आता अचानक आज म्हणतो काय?
हे बाय का का म्हणून मेहरबानी करून विचारू नको रे, माझ्या माझ्या आत्म्याला माहिती आहे.
नाही नाही असं नाही, आपण जीवाच्या जीवलग मित्र आहे का नाही?
अरे बाबा हा ना, जीवाचे जीवलग मित्र आहे म्हणून आहे ना तुला खरं सांगू का?
मग हा नाही नाही रा- तुझा राग धरीन का मी, सांग बरं तू.
हां, राग तर नाही येणार ना भाऊ? बाबा नाही जाणार, मला पूर्ण गॅरंटी आहे, तुझीवाली गॅरंटी आहे.
हा
पण वहिनीची आहे ना बाबा, मला चलिंत्र बरोबर दिसत नाही राव.
हा हे बघ तू काय म्हणतो ना ते माझ्या डोक्यात बसत नाही नेमकं, का असं स्पष्ट करून सांग बरं मला काय म्हणणं तुझं.
अरे या बा सांगताना सुद्धा मला लय वाईट वाटतं रे.
जाऊ दे, काय लाज वाटू द्यायची बाबा, आपण सांगितलंच.
हां, पण या बा तू मित्र आहे माझा, पण ते आता त्या वहिनीचे ना हावभाव हे पाहून आहे ना, थोडक्यात म्हणजे ना वहिनी वहिनी माझ्या संग प्रेम करायला पाहते राव, शपथ राव.
हा काय म्हणतोय?
या बा अंगाला काटा आला माझ्या.
अरे मी अस मी असताना तुझ्या संग प्रेम कर.
अरे हा ना हा ना, तरी मी सांगितलं नको, मी अजिबात प्रतिसाद देईना, पण ती मला आहे ना खूप हे करते, डोळे काय मारिती, हे काय करती, चहाची कबशी हातात देतानी या बा असा हात लावी ती.
हा हा नाही नाही माझी खात्री आहे रे, ते तशी करणार नाही अशी माझी खात्री आहे.
हां
तू काही म्हणशील पण मला तिची गॅरंटी का ती अशी वागणार नाही.
हां,
हा
अरे अरे मग मग मी काय तुला खोटं सांगतो का? अरे तुला आणि तू आहे ना, चल ही तू पुढे लक्ष ठेव तुझे.
नाही हे बाकीचं जाऊ दे, काही असू दे, पण तू चहा प्यायल्याशिवाय तो जायचं नाही.
हां
चल बरं चहा पिऊ.
ठीक आहे भाऊ, ह्या बा हा चहा आहे ना शेवटचा चहा समज, तू म्हणतो ना मग येतो भाऊ आता फक्त.
हा चल चल, मी आहे ना, तुला काय करायचंय?
पण नक्की ना, आणि तू तू लक्ष ठेव आता.
हो मी लक्ष ठेवतो, लक्ष ठेवतो.
हां, आणि चाल मग येतो चहा प्यायला, चाल भाऊ.
चला कसं आहे बाबा, आपले ना लय दिवसाची मैत्री आहे.
<clears throat> अरे हा ना मग.
सुख आहे का या माणसापासून मला? काय एवढंसं सुख नाही बाई. जमीन जागा घर दार सगळं काय, पण या माणसाचं काय सुख आहे मला? हा ए बाया, कशावरून यो माणूस निसा असा फुगाटून बसतो, बोलत नाही काय नाही, नुसतं लेंबळ्यावानी करतो यो माणूस. हा जवळ असं जवळ घ्यायचं म्हणलं का हा माणूस नुसता नको नकोच म्हणतो. काय उपयोग आहे जर बाई माणसाला ते सुख नसलं तर? काय चाटायचं आहे? एवढी संपत्ती आणि एवढी जागा आणि एवढी जमीन काय करायची? जेव्हा पडतं बाई तिकडंच. मग आता डोकंच आउट केलं या लोकांनी.
जिंदगी इम्तिहान लेती है, दोस्ती इम्तिहान लेती है, दोस्तों के जान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है.
वा मग अरे वा.
हे बघ मित्रा, मला हे गाणं आहे ना, गाणं का आठवतं आता मी तुला मागाशीच बोललो, त्याच्यामुळं आठवू राहिलं रे मला खूप.
हा हा नाही तू बोलला बरोबर, बरोबर आहे बाबा.
मला माझ्या स्वतःचीच भीती वाटू राहिली आणि त्याच्यापेक्षा माझ्या मित्राची वाटती.
असं ना वाटते ना बाबा, शेवटी आपण मित्र आहे कुणालाचे.
हां हा ना राव, या बा या संकटातून मी तरून जाईल, पण तू तू तरून गेला पाहिजे रे.
बरोबर. हा नाही काय नाही काय काय टेन्शन नको घेऊ, जाऊ दे.
हां चाल मग, हे बाहेरच आहे.
हा.
नमस्कार.
बाय भाऊजी, आज लय दिवसांनी येणं केलं,
हां काय करते आता आहे ना, खरं म्हणजे चहा प्यायची इच्छा नव्हती, पण मग भाऊ म्हणे चला चहा प्या म्हणे.
लय वर्ष झाले बाई यायला. का बरं मी काय चहा नाही बनवीत का चांगला?
नाही बनवता ना बनवता ना तुम्ही चहा बनवता, जेवण बनवता, तुम्ही तुमच्या जागेवर खूप हम्म, चांगल्या आहात, बरोबर आहेत ना?
हम्म.
कोणी तुम्हाला नाव ठेवलं? म- बसा ना. ब- ब- तर म्हटलं चला बा, आता थंडीचा मोसम आहे, चहा पिऊन जा म्हणे असं.
हम्म. हा.
हा, तर मग
आणि तुम्ही यायचेच बंद झाले बाई इकडं.
आता त्याला अ, त्याचा काय कारण आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. बरोबर आहे ना? बंद नाही खूप अ, म्हणजे खरंच बंद करून टाकायचं मला येणं तुमचं.
का बरं?
नाही नाही आता या बात
एवढे वाईट आहे का आम्ही? तुमचा मित्र वाईट आहे का मी वाईट आहे?
खरोखर वाईट आहे. माझा मित्र आहे ना, माझा मित्र म्हणजे एक नंबर सोनं आहे.
कसं काय? हम्म.
तुम्ही वाईट आहात आणि हे मी सांगण्याची गरज नाही, तुमचं अंतकरण सांगू राहिलं आणि मित्र पण ऐकू राहिला. तुमचं अंतकरणच सांगू राहिलं वहिनी.
आता सांगा हो, काय तुमच्या मित्राला काय कमी केलं मी?
नाही, कमी काहीच नाही केलं.
मग तुमचा मित्र तुमचा मित्र या असं बोलू राहिला पा माझ्याशी.
पण जास्त केलं ना, जास्त केलं. हे बाय, आती तेथे माती मित्रा,
जाऊ दे बाबा, मित्र आहे, किती केलं तरी माझा.
हम्म.
आती तेथे माती होत.
हा, ती केल्यावर माती होतीच भाऊ.
होती नाही माती झाली मित्रा, झाली झाली माती.
बरं मी
बाई तुमचा काही जर राग रुसवा जर असला ना तर तो तुमच्या तुमच्या म- मित्रांमध्ये मिटवा बाई, माझ्यावर काही जाळ करू नका.
हं.
बरं मी काय म्हणतो ऐक,
हं.
हा हं.
मित्र आलाय त्यासाठी काय जरा काय चहा पाणी ठेवू. हा, चहा पाणी क- घ्या तोवर
हा हा
बरं बरं.
मी जरा मोटर चालू करून आलो.
अच्छा अच्छा.
हा
हा, तोवर चहा तयार कर.
लाईट आले असेल आता, ड्रिपला चालू करायची का मोटर?
हा, लाईट आली. हा हा
बरोबर. ते बरं झालं तू शेतामध्ये ड्रीप बसवलं, बटन दाबलं का पुन्हा निवांत.
हा, मग काय करायचं आपल्या काय बटन दाबलं का ओके, काय तिकडे जायचं नाही यायचं नाही काय.
बरं हे बा, मला बी जास्त टाइम नाही आता आहे ना.
हा
ठेवतात का चहा? चहा घेतो मी.
हा, चहा ठेवा.
हा, बरं का,
हा या लवकर तुम्ही जाऊन वा.
लगेच लगेच आलो, लगेच आलो.
आणि बाहेरच आणा चहा आपण. हा
का बरं तुम्हाला आमच्या घरात नाही यायचं का?
नका आणा, पाजायचा आहे का खरंच चहा? आणि हे बा, ऐका ऐका, नाही नाही, हा शेवटचा चहा, शेवटचा चहा पाजा, चहा पाजा फक्त.
करू राहिले ना असं का बरं?
नका नका वहिनी, मला हे बिल बिलकुल आवडत नाही,
तुम्ही असं काय करताय भाऊजी? काय माझ्यामध्ये काही कमी आहे का?
अजिबात नाही ना.
हं?
एक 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 गोष्ट खरोखर कमतरता आहे तुमच्यामध्ये.
काय?
हां, ज्याला काय आपण इज्जत, खानदान, नीतिमत्ता म्हणता ना, ती नीतिमत्ता कमी आहे.
हं, हं.
आणि नीतिमत्तेवर आहे ना सगळं काही अवलंबून आहे.
भाऊजी तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
हं.
मला ना तुम्ही खूप आवडता.
ठीक आहे, आवडतं इथपर्यंत ठीक आहे. मग याचा अर्थ आवडतो जी आपला मनावर कंट्रोल ठेवायचा कोणत्या गोष्टीचा.
माझ्या मनावर गंज कंट्रोल आहे. तुम्ही यायचे बंद झाले. मी माझ्या मनाला किती कासलं कोसलं.
नाही नाही,
मी माझ्या मनाला म्हणले तू जर ते तुला जर ते जर आवडले नसते तर आज ते माझ्या घरामध्ये येत जात राहिले असते. पण मला खरंच भाऊजी तुम्ही खूप आवडता.
मान्य आहे ना, मान्य इथपर्यंत आवडते ना. या बाया मला आहे ना, मा तुमच्यापेक्षा बी माझा दोस्तावर फार प्रेम आहे. अरे ते गाणं आठवतं मला, जिंदगी इम्तिहान लेती है दोस्त.
चला ना मध्ये चहा.
नाही नाही नाही, प्लीज नका नका, खरंच ऐका. तुम्ही हे जे काही तुमच्या डोक्यामध्ये खूळ भरलं माझ्याबद्दल आहे ना, ते विसरून जा. त्याच्यामध्येच ऐका ना, ऐका ना, ऐका या बाय मी नाही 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 नाही.
असं नका करू भाऊजी. भाऊजी मी तुमच्या मित्राला सांगून देईन, मग तुम्हीच माझ्याशी बळजबरी केली.
काय बोलती?
हां
हे बघा, माझा मित्र, माझ्या मित्रावर माझा पूर्ण भरोसा आहे.
तुम्ही माझे
तू काही सांग, आता तुला मी तू आरे कारे करतो, तू काही सांग, तुझ्यासारखी नालायक बाई आहे ना अजिबात नाही.
हम्म. असं नका करू ना भाऊजी, चला ना.
हा, नालायक बाईक मी पहिल्यांदा पाहिले. तुला मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, विनंती करतो का हे काही डोक्यामध्ये खूळ भरलं ना माझं,
मी तुमचा मित्र जर आला, तुमच्या मित्राला सांगाल यांच्याशी मैत्री तोडून टाका, यांची माझ्यावरती वाईट नजर आहे, मी सांगून देते.
सांग ना, सांग. असं का? अरे खऱ्याला फार धार असती. माझा मित्र आहे ना लहानपणापासून, तू आत्ता त्याच्या संग लग्न केलं, ऐकलं का? आम्ही लंगोटी या रे.
चला ना भाऊजी,
ऐक ना, नको ना, नको.
येड्यापणा नका करू भाऊजी,
हे बघा, आता तुला कोणत्या भाषेत सांगू मी?
चला ना
अरे अरे देवा, अरे ठीक आहे ना, आपल्या मनावर कंट्रोल ठेव ना तू, नको ना.
भाऊजी, मला तुम्ही खूप आवडता, माझ्याकडून कंट्रोलच नाही होते भाऊजी तुम्हाला पाहिलं.
हे बघा, मग मी आहे ना, मी मी तुझा तुला खतम करून टाकील ना आमची दोस्ती. मग दोस्तीमध्ये ते आले पा याव.
काय चालले?
काय नाही हो, ते त्यांच्या डोळ्यात कचरा गेलं होतं.
डोळ्यात कचरा गेलता?
हम्म.
तू इतक्या जवळून पाहत होती का?
मग आता डोळ्यात कचरा गेला लांबून कसं काय दिसल?
अरे मध्ये अंतर ठेवायचं, मग इथून फुका मारायची.
हे काय अंतर आहे ना, आहे ना अंतर.
हा
हे बघ मित्रा,
हा
मी तुला जे बोललो ना रस्त्याने ते एकशे एक टक्का खरं आहे ना. आता मला तू काय काय बघितलं हे माहिती नाही, पण आता प्रत्यक्ष तिच्याच तोंडून ऐक.
हा बरोबर,
काय ऐकलं,
तुला बोललो होतो ना, हे
तू बरोबर बोलला होता.
काय ऐकलं त्यांनी?
बघ माझा मित्र आहे जीवलग, आणि
तुम्ही काय पाहिलं?
मग सगळं काही पाहिले.
पाहिलं नाही, ऐक ऐक ऐक, मी काय सांगतो ते ऐक. माझा मित्र आहे आणि ह्या मित्राची तुझे हावभाव, मी काय बुद्धू नाही एवढा. मी सांगितलं मित्रा माफ कर मला, तुला रागता येणार नाही ना. ते म्हणे अरे बोल काय. मी स्पष्ट सांगितलं का तुझी बायको मला लाईन देती म्हणून. हा, कळलं का?
हा सांगितलं मग.
नाही नाही, असं काही नाही हो,
हां,
आणि
असं काही नाही.
काय नाही सांगितलं ना मित्रा, मी जीवलग मित्र आहे माझावाला, माहिती आहे का?
मग काय करीत होती असं?
आणि त्याला मी रस्त्यानेच सांगितलेलं आहे का ही वहिनी माझ्यावर फिदा झालेली, बाबा तुझं कसं होईल, मला धाक पडला म्हणून तुला मी केदूचं रिक्वेस्ट करतो का हे नको हे करू.
मी फिदा झाले तुमच्यावर.
हां हां
तुमच्यात असं काय, माझा नवरा एवढा सुंदर आहे, तुमच्यात असं काय?
हा, मग तेच सांगत होतो ना तुला येदूळ, तर तू तू फार मला हे करायला लागली, बळजबरी करायला लागली.
साप खोटं बोलू राहिला तुमचा मित्र. तुमच्या मित्राने मला प्रपोज मारला.
काय काय
मला जास्त सांगू नको, खोटं बोलतेस काय माझ्या संग? सर्व काय मी माझ्या डोळ्याने पाहिले, मला सांगायची गरज नाही.
ऐक, पाहिलं त्याने आत.
तुम्ही तर ब मोटर चालू करायला गेलते,
अगर मोटर चालू करायचं मी नाटक केले, मी योग इथं इथून सगळं काही पाहिले. तू काय करत होती, कशी, माझ्या सख्या डोळ्याने पाहिले.
अरे वा वा, लय चांगलं काम, चांगलं काम, सगळं पाहिलं ना, सग सुरुवातीपासून सगळं पाहिलं ना.
खरोखर माझा मित्र आहे ना, खरोखर चांगला मित्र आहे माझा. हे सगळं कारस्थान तुझंच आहे.
या भितडीच्या आडून पाहत होता, तुझं माप आहे ना भरला, आता पापाचा घडा भरला तुझा वाला.
हा, तुझ्या पापाचा घरा भरला. आता इथून चालते हो इथून, मला तुझी गरज राहिली नाही.
हे घडायचं होतं ना, हे मला माहित होतं.
तुम्ही पाहिलं का?
मग समक्ष मी पाहिले.
जाऊ द्या ना, मी चुकले.
असं म्हणजे तू आता एकदा चुकली, दोनदा चुकली तर तुला जाऊ द्यायचं का? तू काही करशील उद्या.
एकदा दोनदा नाही, जाऊ द्या, माझं मनावर माझा ताबा नाही राहिला मला नका काढू.
अगं पण चांगलं वागायचं ना. तुझा सोन्यासारखा नवरा असताना
भाऊजी तुम्ही सांगा ना,
मी सांगू आता, मी
सुद्धा तू दुसऱ्या बरोबर हे करतेस.
माझ्याकडून चुकी झाली.
सांगू का भाऊ, रेल्वे स्टेशन घेऊन जाय, गाडी खाली जीव दे,
हा? नाही नाही, गाडी खाली सोडली पाहिजे तिला, तशी जागेवर येणार नाही ती.
गाडी खाली जीव दे, जा रेल्वे स्टेशन. बाय, रिक्षाचे पैसे मी देतो वाटल्यास.
खरोखर माझा मित्र हा खरोखर मित्रासारखाच आहे, त्याने मला सर्व काही सांगितले.
हम्म? अरे बाबा एकदा नाही दोनदा नाही, मी सांगू राहिलो, हा वहिनी चांगलं नाही, असं आमची दोस्ती नाही, नाही तुम्ही लई चांगले आणि हे फार.
हा,
आता काय तू तर पाहिलंच बाकी.
अरे काय तिची तिची नजरच पापी आहे तिची, तिला काय सांगायची.
हं? हं?
म्हणतात ना, शहाण्याला एक मार आणि मूर्खाला सारे रात, काय तिचा फायदा आहे तिला.
तुला पापाचा घडा भरला आता, शहाणी असेल ना जीव देऊन टाक.
जा जीव दे आता
हा
मी काय पापच करेल नाही तर मी काला जीव देऊ?
कुठेतरी जा.
मी चालले माहेरी राग राग.
नाही का
माहेरी चालली,
हा
पाप करेल नाही,
जा माहेरी जा
मी काय पाप
पाप करेल नाही
कुठे जा.
केलं? काय झोपले तुमच्या जवळ?
काय का? हा अरे आता काय ती म्हण लावेल, घसली ती बरी पण हसली ती खोटी, कळलं
झोपले तुमच्या जवळ?
हा मग
का? घसली ती बरी पण हसली ती खोटी. तू हसतच कशासाठी होती दोन तीन वर्षापासून माझ्या संग? हा अरे काय चाळे करायची, चहा द्या तर बशीला हात लावा, असा जर दिला, आता म्हणजे सांगतो, हातात चहा जर दिला ना खालून असं हात लावायची, अशी करायची.
हा ना, हा हा का? अरे तिची तिची भावनाच बिघडली.
त्याच्यामुळं अरे म्हटलं
हा
असा मित्र का स्वतःचा संसार तसाच ठेवला आणि दुसऱ्या मित्राचा संसार मोडून राहिला.
नाही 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 नाही, मोडायपासून वाचवला, वाचवायचा प्रयत्न केला, पण तू आहे ना, तू ऐकायलाच तयार नाही. मर आता, पापाचा घडा आहे ना तुझा भरला
हा
मग या असा पापाचा घडा भरल्यावर काय रेल्वे खाली जायला सांगत काय कोणी?
भरला, मग विहिरीत विहिरीत जाय.
हा विहिरीत जा,
हा का?
मग आता
कुठेतरी जा,
हा ना,
आता गोडी राहील का तुमच्या संसारामध्ये?
अजिबात नाही.
का बरं नाही राहणार गोडी?
हा राहील, राहिली तर चांगलं आहे, पण तुमचं मन तुम्हाला खात राहील आणि माझं
का बरं नाही राहणार?
हा
मन खात राहील.
म्हणजे एक
माझ्या मित्राची बायको नालायक आहे, टुकार आहे, भंगार आहे, बेशरम आहे.
हा
मा तुम मित्राची बायको म्हणजे मी खबरदार मला असं बोलले
मित्राची या बाय
ए
तर तुम्ही.
दादागिरी करती पाय.
हा
अजिबात माझ्या मित्रावर हात उचलू नको.
येऊ का, येऊ का मी?
हा ये,
हा चल जाय, हा जाय, परत आपल्या दारात यायचं नाही.
जा घरात जा, आणि काय करायचं ना ठरव.
चल निघ निघ.
कशाला येईल, कशाला येईल, पण माझा मित्र आहे ना सदैव माझ्या दारात येईल तो,
हम्म हा
बरोबर येईल जरूर, अजिबात जरूर येणार, काळजी घ्यायची नाही.
कळलं का? येशील ना मित्रा, समजलं का? ही दोस्ती आहे.
मित्र तसंच बुड लावून दे.
ए
हा समजेल तुला. चला हिला घरात नाही, आता घरात नाही,
हा
नाही नाही, हिला आता घरात नेतो आणि अशी ठणकावितो ना.
काय करायचं ते ठरव. हा नाही तर मी दोन सल्ले दिले, एक तर विहिरीत ढकलाव, नाही तर रेल्वे खाली, रिक्षाचे पैसे मी देतो वाटल्यास.
हा नाही नाही, विहिरीत हिला हिला घरातच नेतो आता.
काय देख ना दिवाण भीती उठवण मला त्या मित्राला सांगू राहिले येरीत ढकल.
चल का बाय घरात नाही.
हा आता आता बरोबर कर. हे चल चल, तुला किती वाऱ्या सांगितले चांगलं वागत जा, काय नाही केलं मग का?
काय नाही केलं मी, बसा गप तुम्ही.
आता मी माझ्या डोळ्याने पाहिले तू काय केले ती. हा
ऐक आ
जास्त
आ.
घे घे.
बापरे, मारू नका ना तुम्ही. काय पाहिलं? मी काही चुकीचं नाही केलं.
अरे थांब थांब, तुला लई माज आला होता ना, तुझा माज जिरवतो आता, थांब जरा.
आई ग बापरे, गप बसा ना.
थांब, करशील का असं, करशील का असं?
आव मी नाही केलं काही. आई ग आ आ आई ग
सांग मग. हा ऐकत नाही, बाईशी जात म्हणून तुला मी मग एवढे सोपून दिलं. हा हा
बस ना, आता नाही चुकी होणार, बस नाही होणार चुकी, नाही.
परत करशील का असं? नाही करणार ना मग ठीक आहे.
तुला सांगत होतो समजून, एकदा दोनदा समजून सांगितलं, तू ऐकत नाहीस. हा.
वासना फिरली होती, पण मी चुकी आता परत नाही होणार.
परत करशील का असं?
नाही, मला माफ करा.
ठीक आहे, एवढ्या वेळेस तुला माफ करतो, पण परत जर असं केलं तर मग याचा परिणाम फार वाईट होईल, लक्षात ठेव.
हा.
हा.
जा तुम्ही, व्हा मोटर चालू करा, मला पाणी भरायचं.
हा, मी येतो मोटर चालू करून. हा.
हा.